नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार चार डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळतोय पाहूयात मित्रांनो लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे, तर जास्तीचा दरसुद्धा अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, हळदीला आवक आलेली आहे एक हजार चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे पाचशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे पंचे पंचेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती वसमत, आवक आली आहे एक हजार सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपयाचा. शेतकरी मित्रांनो, असेच नेहमीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.